तासगाव तालुक्यात सावकारीचा हैदोस, एक लाखासाठी घेतली नऊ एकर जमीन।
तासगाव तालुक्यातील पेड गावातील सात ते आठ शेतकऱ्यांची या ठिकाणी एका सावकाराकडून आर्थिक फसवणूक झालेली आहे. त्यांच्या जमिनी हडप करण्यात आलेल्या आहेत.
बाळासो उर्फ बाळासाहेब उर्फ बाळकृष्ण या तीन नावानं बऱ्याच असा आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी लूटमार केली आहे त्यांनी. आम्ही पैसे परत फेडून पण आमच्या जमिनी माघार द्यायला तयार नाही.
आणि ही बेकायदेशीर सावकारी आम्ही मोडून काढू.
तर वीस वर्ष झाली की देतो घेतो देतो घेतो म्हणत असं खेळवत आलेलं आहे. जमीन आमच्या ताब्यातच आहे, आम्हीच खातोय, आमचीच वहिवाट आहे, तर ते आम्हाला कागद पलटून द्यायला आम्हाला तयार नाहीत.
आम्ही शिवसेना रस्त्यावर उतरू आणि सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ.
सगळीकडे आम्ही न्याय मागितला, कलेक्टर ऑफिसला मागितला, डी आर ऑफिसला मागितला, सगळीकडे मागितला, पोलीस स्टेशनला मागितला, कोणी आमची दाद घेतली.
तासगाव तालुक्यात सावकारीचा हैदोस सुरू आहे. एका सावकाराने एक लाखासाठी तब्बल नऊ एकर जमीन लिहून घेतली आहे. मस्तावलेल्या सावकारांना कोपरापासून ढोपरापर्यंत सोलून काढू अशी घोषणा करणाऱ्या दिवंगत गृहमंत्री आर आर पाटील यांच्या तालुक्यात हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
माझं नाव युवराज गोपीनाथ हजारे. आमच्या वडिलाकडून त्यांनी दोन हजारला सत्तर हजार रुपयाला साडेतीन एकर रान त्यांनी घेतलेले आहे. तिने आम्हाला आजपासून वीस वर्ष झाली की देतो घेतो देतो घेतो म्हणत असं खेळवत आलेलं आहे. जमीन आमच्या ताब्यातच आहे, आम्हीच खातोय, आमचीच वहिवाट आहे, तर ते आम्हाला कागद पलटून द्यायला आम्हाला तयार नाहीत.
जमिनीवर काय बोजा आहे का आता?
त्यांनी त्यांनी बोजा एक लाख रुपये काढलेला आहे, एक कोटी रुपये बोजा काढला आहे, स सात एकरावर काढला आहे, तीन शेतकऱ्यावर काढ.
किती एकरावर? बर, तर तुमचं किती एकर आहे?
माझं त्यात साडेतीन एकर आहे.
मग आता काय म्हणतोय तो?
तो देत नाही म्हणतो, ते म्हणतो कायद्याने घ्या म्हणतोय.
बर, तुम्ही कुठे कुठे गेला आतापर्यंत?
आता बा तुला आम्ही सगळ्या सर्व सांगली पोलीस स्टेशनला गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो, डी डी आरला गेलो, तासगाव पोलीस स्टेशनला आलो, आम्हाला कुठं दादी मिळालेली नाही.
काय म्हणाले प्रत्येक ठिकाणी गेल्यावर?
ते म्हणले की कायद्यात बसत नाही, पंधरा वर्ष पुढली केस आहे.
विजय गणपती हजारे, राहणार पेड आणि मांजर्डे गावचे एक सावकार आहेत. ते त्यां म्हणजे दोन हजार तीन दोनला असं दुष्काळ पडला होता त्या काळात. तेव्हा मांजर्डे गावच्या सावकाराकडं आम्ही म्हणजे कर्ज मागण्यासाठी गेलो. ते वीस हजार रुपये त्यांनी दिले तीन रुपये टक्क्याने.
तीन रुपये महिना का वार्षिक?
महिना महिना तीन म्हणजे शेकडा तीन शेकडा तीन टक्के शेकडा तीन टक्क्यानं व्याजाने काढले.
हा, शेकडा तीन टक्के. बरं.
वीस हजार रुपये त्यांच्याकडे घेतले होते.
हा,
त्यांना वीस हजार अधिक पन्नास हजार याज पाच सात वर्षात आम्ही थोडं थोडं करून दिले, माघार दिलेत.
तुम्ही पैसे सगळे त्यांचे माघार दिले तुम्ही? बर,
आणि जमीन द्या म्हणलं तर ते काय देऊया बघू उद्या असं करायला लागले ते.
मग तुम्हाला कधी कळलं हे सगळं प्रकरण झालेलं?
हे आता दोन हजार अठराला कळलं, त्यावेळी नोंद झाली उतार्यावर त्यांची.
दोन हजार दोनचं प्रकरण आहे.
हा, दोन हजार दोनला खरेदी झाली ही आपली घाणवत घाण कागद झाला आणि दोन हजार अठराला ती कागद म्हणजे खुश खरेदी असं कळलं आम्हाला.
बर, हा, त्यानंतर तुम्ही कुठं दाद मागितली मग?
त्यात ते डी डी आरला, एस पीला, Sangli S P, Tasgaon police station, ते म्हणले आता हे पंधरा वर्षाच्या पुढची केस आहे, त्यामुळं ते होऊ शकत नाही.
काय म्हणले ते प्रत्येक ठिकाणी जायचं ते? बर, हा,
मग नंतर आम्ही शिवसेना अध्यक्ष हे माने पाटील यांच्याकडे गेलो. यांनी मग हे मार्ग दावला, कोर्टाकडं आपण हे मार्ग करूया, त्यानंतर आपल्याला हे मिळेल जमीन.
माझं नाव सुरेश चंद्रसेन शेंडगे, राहणार पेड. बाळासो उर्फ बाळासाहेब उर्फ बाळकृष्ण या तीन नावानं बऱ्याच असा आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी लुटमार केली आहे त्यानं. आम्ही पैसे परत फेडून पण आमच्या जमिनी माघार द्यायला तयार नाही. वैयक्तिक स्वतः आमच्या ताब्यात जमिनी आम्ही खचतोय, तो नावावर त्याची आहे आणि कोट्यावधीचं कर्ज काढले बँकेकडून साहेबांना हाती धरून, महसूल खात्याला हाती धरून अठराला नोंदी घालून घेतल्या, संगनमतानं केले.
नावावर त्यांच्या संगनमतान केलंय सगळं.
दोन हजारच्या खरेदी पत्रावर अठराला नोंदी झाल्या. सगळीकडे आम्ही न्याय मागितला, कलेक्टर ऑफिसला मागितला, डी आर ऑफिसला मागितला, सगळीकडे मागितला, पोलीस स्टेशनला मागितला, कोणी आमची दाद घेतली. पालकमंत्र्याकडे गेलो, पालकमंत्री सुद्धा आमची दाद घेतली नाही. पडळकर साहेबांच्याकडे गेलो, तिने पण आमची दाद घेतली नाही. शेवटी आम्ही शिवसेना कार्यालयामध्ये आलो, तिथं आमची प्रदीप काकांनी दाद घेतली आणि आम्हाला कुठेतरी न्याय थोडासा मिळवून दिला कोर्टाकडून. आता आमच्याकडे कोर्टाचा आदेश आहे चौकशीचा, त्याचा चांगला आम्हाला फायदा मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरू.
जय महाराष्ट्र. तासगाव तालुक्यातील पेड गावातील सात ते आठ शेतकऱ्यांची या ठिकाणी एका सावकाराकडून आर्थिक फसवणूक झालेली आहे. त्यांच्या जमिनी हडप करण्यात आलेल्या आहेत. याची तक्रार आमच्या शिवसेना संपर्क कार्यालय तासगाव येथे आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना सोबत घेऊन त्या तक्रारी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, सन्माननीय पोलीस अधीक्षक सांगली असतील, सन्माननीय डी डी आर ऑफिस या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या तक्रारी त्या ठिकाणी दिल्या. परंतु सदरच्या तक्रारीवरती पोलीस प्रशासनानं लिमिटच्या बाहेर केसेस गेल्यात म्हटल्यानंतर चौकशी केली नाही. आम्ही त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या जमिनी परत मिळाव्या या भावनेनं आम्ही सांगलीचे सुप्रसिद्ध वकील अमितजी शिंदे साहेबांच्या ऑफिसला गेलो. त्यांच्या माध्यमातून न्यायालयामध्ये ही प्रकरण दाखल केली आणि चार दिवसापूर्वी न्यायालयानं त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून सावकारावरती गुन्हे दाखल करावेत असे आदेश पारित केलेले आहेत. म्हणून आज तासगाव तालुक्यातील हे बाधित शेतकरी घेऊन या ठिकाणी आम्ही आज एक प्रेस घेतलेली आहे आणि या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की तासगाव तालुक्यातील किंवा सांगली जिल्ह्यातील कष्टकरी शेतकऱ्यांची ज्या ज्या ठिकाणी सावकाराकडून पिळवणूक होते अशाने आमचे संपर्क साधावा. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि ही बेकायदेशीर सावकारी आम्ही मोडून काढू असं आव्हान या ठिकाणी करतो. आणि शेतकऱ्यांनी आमच्या तासगाव तालुक्यातील संपर्क कार्यालयात आमच्याशी संवाद साधावा. आमचा नंबर आहे आठ डबल शून्य त्र्याहत्तर बहात्तर एकशे अकरा. आम्ही शिवसेना रस्त्यावर उतरू आणि सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असं आव्हान आम्ही या ठिकाणी करू इच्छितो.
चला जाणून घेऊया या प्रकरणाची संपूर्ण माहिती.
नमस्कार, मी संकेत पाटील. खाजगी सावकारकीचा पाश कसा असतो हे तुम्ही आम्ही तुम्हाला आज उलगडून दाखवणार आहोत. तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी खाजगी सावकारांना कोपरापासून ढोपरापर्यंत सोडण्याची भाषा केली होती. त्याच तासगाव तालुक्यात पुन्हा एकदा सावकारकी बोकाळते याचं चित्र आहे. एक तासगावचे खाजगी सावकार आहेत बाळकृष्ण भगत, यांनी दोन हजार दोन साली शेतकऱ्यांना काही पैसे दिले होते आणि त्या पैशाच्या बदल्यात त्यांच्या जमिनी लिहून घेतल्या होत्या. दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार पाच हा कालखंड आहे. दोन हजार तीन ते दोन हजार पाचच्या जमिनी दोन हजार अठरा साली नोंद करण झालेलं आहे. ही नोंद कशी होऊ शकते? त्यात बँक असेल, महसूल असेल आणि सावकार असेल, या तिघांचं कसं रॅकेट चालतं हे आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. आपल्याबरोबर ऍडव्होकेट अमित शिंदे आहेत, ते या गोष्टीचा तपास करत. मला नेमकं सांगा की मोड मोडस ऑपरेंडी कसे आहे आणि हा काय स्वरूपाचा गुन्हा आहे नेमका?
वास्तविक आपण हे बघितलं पाहिजे की खरं तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये खाजगी सावकारांच्या अनेक तक्रारी आणि त्यांचा उत्साह किती मांडलेला आपल्याला माहित आहे. आमच्या समोर आता जी प्रकरण आम्ही दाखल केली की बरीच प्रकरण येतात. वास्तविक सावकारानं जर बनावटपणा करत जर फसवून खरेदी दस्त केले असतील तर ते उलटून देण्याची सुद्धा त्या शासन आदेश देऊ शकतं. त्या संदर्भात तपास सुद्धा करू शकतात पोलीस. आता जी प्रकरण आम्ही न्यायालयासमोर आणलीत, वास्तविक दोन हजार साली दोन हजार ते दोन हजार तीन या दरम्यान शेतकऱ्यांनी वीस हजार तीस हजार अशी त्या सावकाराकडून पैसे घेतले. ते तीन टक्के महिना म्हणजे वार्षिक छत्तीस टक्के दरानं त्यांनी त्यांना ती कर्ज दिली. त्यांनी त्याची पूर्ण परतफेड सुद्धा केली. परंतु कर्ज घेताना त्या शेतकऱ्यांना या सावकाराने असं सांगितलं की तुमच्या आम्ही गहाणदस्त करून घेणार आहे. त्यांच्या फक्त सह्या घेतल्या, परंतु कशावरती सह्या घेतल्या ते कागद दिले नाहीत. त्या जमिनी आज देखील त्या शेतकऱ्यांच्या नावावरती आहेत. शेतकरी त्या कसतायत, त्याचं पीक घेत आहेत. परंतु ज्या वेळेला ऑनलाईन सातबारे झाले त्यावेळेला हे दोन हजार दोन आणि तीन सालचे जे दस्त होते त्या दस्ताच्या आधारे या सावकाराचे नाव या शेतकऱ्यांच्या उतार्यावरती लावलं गेलं. आणि फक्त उतार्यावरती नाही लावलं गेलं तर हे जे सहा शेतकरी आहेत या सहा शेतकऱ्यांपैकी चार शेतकऱ्यांच्या नावावरती या सावकारानं जवळपास दोन कोटी रुपयाचं कर्ज बँकेकडून घेतलं. त्यामुळं हे शेतकरी जरी न्यायालयात गेले तरी सुद्धा त्यांच्या जमिनी कर्जाच्या फेऱ्यामध्ये अडकून गेले. वास्तविक प्रश्न असा आहे की दोन हजार साली झालेल्या दस्ताची नोंदणी दोन हजार अठरा साली महसूल प्रशासनाने केली कशी, ते सुद्धा मूळ मालकाची परवानगी न घेता, त्याला कोणती नोटीस न देता. त्याचबरोबर या सावकाराने बँकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी देऊन जे काही प्रकरण केले ही प्रकरण गंभीर आहेत. पोलिसांच्याकडे ज्यावेळेस तक्रार घेऊन गेले, महसूलकडे गेले, त्यावेळेस त्यांनी हात वर केले. पोलिसांनी उलट त्या सावकाराला बोलून मध्यस्थी घडवायचा प्रयत्न केला, परंतु या शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोठवले आणि न्यायालयानं या सर्व प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन या प्रकरणी तपास करण्याचे पोलिसांना आदेश दिले आहेत.
कुठेतरी संगनमतान झालेलं दिसते का? महसूल असेल, त्यानंतर सावकार असेल आणि बँक असेल.
या प्रकरणामध्ये, या सावकारीच्या प्रकरणामध्ये आम्ही हे पुढे एवढ्यासाठी सांगतोय की असे आणखीन प्रकरण भरपूर आहेत, परंतु शेतकरी हताश झाले आहेत की या प्रकरणात काही न्याय मिळत नाही असं दिसते. कारण सर्व यंत्रणा सहभागी आहे, जसं की महसूल यंत्रणा सहभागी आहे. तुमचा दस्त उशिरा गेला तरी महसूल प्रशासन नोंदवत नाहीये. सर्वसामान्यांना जर त्याचा दस्त नोंदवायला दिला तर त्याला पैसे मागणी केली जाते, परंतु दोन हजार सालाची आणि दोन हजार दोन सालाची प्रकरणं असतील त्याचा दस्त तुम्ही पंधरा पंधरा वीस वीस वर्षानंतर नोंदवले कसे? हा, त्यामुळे महसूल प्रशासन याच्यामध्ये सहभागी आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने फसवणूक असेल तर प्रांतांपासून कलेक्टरपर्यंत त्याच्यावरती ते दस्त उलटून देण्याचे आदेश देऊ शकतात, त्याची चौकशी करू शकतात. या शेतकऱ्यांनी त्यांचे दरवाजे ठोठवले, ते सुद्धा त्याच्यावरती काही मार्ग देत नाहीयेत. पोलिसांच्याकडे गेले कारण हे प्रकरण गंभीर दिसते, सर्वजण सहभागी आहेत. बँकेनं कर्ज देताना शेतकरी प्रत्यक्ष कसतोय, तो ऊस घालवतोय, द्राक्ष घालवतोय हे सुद्धा बघितलं नाही, कर्ज दिलेले आहेत. तेव्हा बँक सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे. ह्या सर्व फसवणुकीचा प्रकार असताना पोलीस या शेतकऱ्यांना दिवाणी कोर्टात जायचा सल्ला देतात. त्यामुळं हे सर्व प्रकरणामध्ये सगळेजण सहभागी आहेत असं स्पष्टपणे दिसून येतं.
त्याचा पुढचा टप्पा काय असणार आहे आता?
न्यायालयानं वास्तविक आदेश दिल्यानंतर पोलिसांवरती आम्ही दबाव टाकतो. पोलिसांना आमचा आमची विनंती की त्यांनी या सर्व प्रकरणाचा खरं तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत तपास झाला पाहिजे आणि यांची जी मोडस ऑपरेंडी आहे ही बघितली पाहिजे. याच्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व अगदी शासकीय अधिकारी सहभागी असतील तर त्यांना सुद्धा याच्यामध्ये आरोपी केले गेले पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या फसवून घेतलेल्या जमिनी ह्या त्यांना परत दिल्या पाहिजे.
खरं तर या प्रकरणाची व्याप्ती पेडच्या क्षेत्रात जेवढी गाव आहेत तेवढ्या पुरती आहे, पण काही लोक विना जाणून बुजून पुढे येत नाहीत. काही लोक आता पुढे आले, त्यांचे किती एकर आहे, प्रत्येकाचे दोन एकर आहे, कोणाचे चार एकर आहे, कोणाचे पाच एकर आहे, ते आपल्याला कळतंय. आता आपल्याबरोबर एक भगिनी आहेत, त्यांची नऊ एकर जमीन लिहून घेतलेली आहे. त्यांनी एक लाख रुपये फक्त काढले होते त्यांच्याकडे. त्यांच्याकडे जाणून घेऊया, तुम्ही कधी काढले त्यांच्याकडे पैसे?
तरी दहा बारा वर्ष झाली काढून शिना.
बर, किती रुपये काढले होते? हां, आणि जमीन किती लिहून घेतली त्यांनी तुमची?
एक लाख रुपये काढले होते. नऊ एकर घेतल्या.
नऊ एकर. आणि ते कधी दिले तुम्ही ते पैसे माघारी?
चार पाच वर्षाची मुदत होती त्यांची.
बर,
त्यांचा आम्ही माघारी पैसे दिलं तरी त्यांनी आम्हाला कागद फिरवून दिलेलं नाही. बघू पुन्हा बघू पुन्हा असंच लावलेलं आहे.
तुम्ही पाच वर्षात त्यांना एक लाख परत दिले आहेत व्याजासकट.
दिलेत परत, व्याजासकट परत दिलेत आम्ही, तरी त्यांनी आमचं कागद फिरवून दिलेलं नाही.
बर बर, ह्याच्या ह्याच्या पुढे तुमची भूमिका काय असणार आहे आता मग?
मा तरी पण त्यांना आमची जमीन परत दिलेली नाही. आता त्या जमिनीवरच आमचं सगळं जीवन आहे आणि आता आम्ही रोजगार करून खातोय.
हां,
पोरगा आमच्या हॉटेलमध्ये कामाला आहे, त्यानं बोजा एक कोटीचा के- त्याच्या जमिनीवर केलेला आहे. मग जमीन आम्ही कसतोय आता, आम्ही खा नावावर त्यांची आहे, फक्त नाव चढवले की बोजा एक कोटीचा बोजा त्याने चढवलाय.
म्हणजे जमीन तुम्ही कसताय का आता? बर, पण नावावर त्यांचे आहे, मग त्यांनी काय बोजा चढवलाय का तुमच्या नावावर? म्हणजे पेडचं एक कोटी रुपये आहे आणि गौरगावचं एक कोटी आहे. पेडच्या जमिनीवर जे एकत्रित जमीन आहे त्याच्यावर एक कोटी रुपये आहे आणि ह्यांची गौरगाव जमीन आहे त्याच्यावर एक कोटी आहे. म्हणजे असं दोन कोटी रुपये सर्वांच्या जमिनीवर त्या सावकारानं बोजा चढवला.
महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार जमिनीच्या तारण आणि नोंदणी प्रक्रियेत पारदर्शकता असणं आवश्यक आहे. तज्ज्ञांच्या मते जर शेतकऱ्यांनी कर्ज परतफेड केली असेल तर सावकाराने जमीन नावावर करणं आणि त्यावर बोजा चढवणे बेकायदेशीर ठरू शकतं. तासगावातील हे प्रकरण शेतकऱ्यांना खाजगी सावकारकीच्या जाळ्यातून बाहेर काढण्यासाठी प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाईची गरज अधोरेखित करतं. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत आणि याबाबत नवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.